पण आता जर आपण बघितलं सोशल मीडियावरती किंवा तुमच्या जवळचे मित्र कोण असतील, एज्युकेटेड पीपल असतील, तर सगळ्या ज्या आता जो युवा वर्ग आहे तर प्रत्येकाला काय फ्रीडम पाहिजे प्रत्येकाला, की मी माझ्या मर्जीप्रमाणे जगायचं आहे मला. कारण वयाच्या जवळपास तीस बत्तीस वर्षापर्यंत लहानपणी शिक्षण, शिक्षणानंतर नोकरी, नोकरी मिळाल्यानंतर नोकरीत पण प्रमोशन, बाकीच्या काही गरजा असतील समजा, त्या गरजा पूर्ण करण्यात त्यांचा बऱ्यापैकी वेळ निघून जातो. एक तीस पर्यंत बत्तीस पर्यंत आल्यानंतर त्यांना असं वाटतं की मला आता काय कुठेतरी जगायला काही दिवस मिळावेत, की मला स्वतःला काही एक्सप्लोअर करायचं आहे, मला फिरायचं आहे, ज्याच्या स्वतःच्या hobbies असतील त्या एक्सप्लोअर करायच्या. त्यामुळे लग्नात मला आत्ताच अडकायचं नाही. किंवा लग्न म्हणजे प्रत्येकाला आता बंधन वाटायला लागलेलं आहे. सोशल मीडियामुळे काही फायदे झाले, काही तोटे पण झाले. तर सोशल मीडियावर काय होतं की कोणती एखादी निगेटिव्ह आस्पेक्टची जी घटना घडती ती लवकर काय होते की व्हायरल होते, प्रत्येकापर्यंत पोहोचते. आता बऱ्याच अशा घटना आहेत, त्या निगेटिव्ह घटना पहिल्या पण घडत होत्या अगोदर, सोशल मीडिया येण्याच्या अगोदर. ते प्रमाण तेव्हा बी तेवढंच होतं आणि आत्ता पण सेम आहे. फक्त आत्ता होतंय काय की निगेटिव्ह घटना ज्या आहेत त्या लवकर व्हायरल होतात. त्याच्यामुळे काय होते, प्रत्येकाच्या मनावर असा एक परिणाम झाले, लग्न केल्यानंतर या अशा अशा मला बंधनात अड अडकणं आलं, नंतर होणारे क्लॅशेस आले, अशा अशा गोष्टी निगेटिव्ह आस्पेक्ट प्रत्येक जण घ्यायला लागला. त्याच्यामुळे काय झालंय की गाव खेड्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर विशिष्ट समाजामध्ये मुलीचं प्रमाण कमी, ते एक कारण आहे की लोक लग पुरी मिळत नाहीत, की त्या मुलं युवा वर्गांचे लग्न होत नाहीत. पण तोच जर आस्पेक्ट तुम्ही जर शहरात बघितला, स्वतःचं घर आहे, स्वतःची गाडी आहे, चांगला जॉब आहे किंवा चांगला बिझनेस आहे, असे असणारे पण युवा पिढी आहे की त्यांना आता लग्न हे नको आहे. हे अगोदर foreign culture खूप होतं, अमेरिकेमध्ये, इंग्लंडमध्ये, ते युरोपियन राष्ट्रांमध्ये हा प्रकार खूप चालत होता. पण तेच वारं जे आहे आत्ता भारतामध्ये आलेलं आहे. भरपूर असे तुमच्या जवळ लोक दिसतील, तीस वयाचे, पस्तीस वयाचे, चाळीस वयाचे तुमचे मित्र असतील, तुमचे रिलेटिव्ह असतील, तुमच्या कुटुंबातले पण असू शकतात, की त्यांना आता लग्न नको आहे, की एकट्यालाच राहायचंय. यांना जी मागं जर तुम्ही इतिहासात गेला, ती लग्न संस्था की आज निर्माण झाली नाही, हजारो वर्षाची ही परंपरा, ही चालीरीती, ह्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. पण आता त्या संपुष्टात काही प्रमाणात सुरुवात तर झाली आहे, पण आता बघू हे कुठं जाऊन थांबतंय. चला, धन्यवाद.